ओके.
म्हणजे उगा हायपाय भलं हे करून तुमचे जिथं खर्च करायचा आहे तुम्ही जनावरं चांगली ठेवा, त्याला खाऊ चांगलं घाला, दूध चांगलं काढा.
ओके. हं.
मग ते हा शेड मोठा करणं, मग तुमचं त्या अं, साध्या शेडमध्ये राहिलं काय किंवा झाडाखाली बांधलं काय, हा एसी ठेवलं, याला काही अर्थ नाही.
हां, शेड मोठा करणं. ओके. आणि किंवा एसीत ठेवलं काय? हं. ओके.
या आपलं म्हणजे आता ते किती खरं आहे किती खोटं आहे, पण ते तसं आम्ही त्या सिस्टीमनं चालले.
नाही, नाही. ब बरोबर आहे सर. येस बरोबर आहे.
हा, तर आपण काय केले आता हे जे अं, म्हणजे गरज केव्हा भासू लागली आम्ही इकडे तिकडे बघल्यामुळं की अं, बरेच जण आता याच्यातले तज्ञ म्हणले की बाबा तुम्ही थोडं मुक्त गोठा करा, मोकळं सोडले म्हणजे जनावर हवेशीर राहतात चांगलं.
हं. हं.
त्यामुळं काय केलं की मग आम्ही हे मुक्त पूर्ण तयार केलो.
हं.
जवळपास बरीच एक दहा पंधरा गुंठे जागा आहे वर आहे ती.
बरं.
मग याच्यामध्ये दोन कप्पे केलो, याच्यात तसं ऑलरेडी चार कप्पे सुद्धा होतात, खूप जागा आहे ना.
हां. हो की मोठी खूप जागा आहे.
हा.
हं, हं.
मग अं, आपण काय केलं की दोन कप्पे केलो साधारण, आता बघावं म्हणलो त्या दोन कप्प्यामध्ये तिथं कसं आहे, त्या कप्प्यामध्ये हौद आहे, त्याच्यामुळे पाण्याची काही वेगळी वेगळीच व्यवस्था करायची गरज नाही.
हं, हं. हो. हो.
मग ते आता याच्यामध्ये सुद्धा आता आपल्याला अडचण भासायली, आता हे मोठे आणि ते लहान ते थोडं हे व्हायला.
हं, हं.
मग आता भविष्यात सुद्धा याच्यामध्ये अजून एक इथं एक मध्ये आणि असे चार कप्पे करायचं माझं नियोजन आहे.
हं. आणि करून सर म्हणजे सेपरेटायझेशन कसं करायचं? क- एका कप्प्यात कुठल्या, दुसऱ्या चार कप्प्यात कसं नियोजन करायचं?
अं, नाही आता दुधाचे एकामध्ये आता अं, मला अं, दु- आता हेच विषय सांगतो मी तुम्हाला, दुधाचे एकात, पुन्हा ड्राय एकामध्ये, म्हणजे अं, गाभा जाणारे किंवा हे करणारे असे वगारे एकामध्ये, आणि छोटे समजा बारके बारके, त्याला काही गरज नाही पडणार नाही आता, पण केलं तर चांगलंच समजा.
हां. हां. बरं. हं. बरं. हं, हं. हं, हं. बरं.
एक
बरं सर, म्हशा मुक्त गोठ्यामध्ये राहू शकणार असं काय लोकांचं हे काय गाय हं.
नाही कसं असते हे बघा, सुरुवातीला तुम्ही जनावर असो माणूस असो, सुरू आम्हाला आता सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही आता एक मुक्त गोठा करून जवळपास एक दहा बारा महिने वर्ष झाला असेल कमीत कमी, किंवा एक सात आठ दहा महिने, <coughs> आम्हाला काय करावं लागा,
हं. बरं. हं.
सोडले त्याच्यामध्ये काही खोडकर राहतात, काही डिवके राहतात, हे राहतात.
हं. ओके.
मग एक दोन घंटा दोन घंटे लाकूड घेऊन उभा टाकायला लागायचं.
बरं.
म्हणजे जे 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 डिवणार आहे त्याला एकतर त- रट्टे देणे किंवा तिला बा सोडायचंच नाही मग त्या मुक्तमध्ये.
हं. हं. बरं. बरं.
मग ते हळूहळू हळू हळूहळू काय होते तिला ते मग सवय होते.
सवय होते.
हा.
हं.
सवय झाली की मग ते काय करणार, त्याच्यात बी पाच टक्के दहा टक्के राहतात समजा असे.
बरं. ओके.
एखादी जास्त असेल तर तिला बांधून ठेवणं किंवा बाजूला मध्ये सोडायचं.
हा बांधून ठेवायचं. एखादी काही हे झालं तर मग असं म्हणजे
हं. त्याचे फायदे सर आपल्याला मुक्त गोठ्यात सोडण्याचे काय असू शकतात?
इतके फायदे आहेत त्याचे, खूप सुंदर फायदे. एक तर बघा, आता शेण रोज काढायची गरज नाही.
हं. हं. बरोबर.
आता आम्ही तर काढल्याच नाही आता एक आता फार जून पर्यंत एकदाच काढायचं समजा आता एकदा जवळपास.
बरं. बरं.
आणि दुसरी गोष्ट, मॅनपॉवर कमी लागते.
हो का?
आणि जनावर कसं आहे, बांधून बांधून मोकळं राहते ना जनावर, त्याला हवेशीर फिरते, त्याला कोण्या झाडाला घासते अंग, त्याला म्हणजे मनसोक्त असं फिरता येते, काही म्हणजे त्याला बंधनात राहणार ते.
हो की चांगलं राहतं. हं. होय. त्याच्यामुळं थोडं स्ट्रेस हां.
गेचडं कमी होतात, गोमाशा राहणार, अं, किंवा असं ते जसं आपलं
हं. हं. ताणतणावामध्ये राहत नाही.
ताणतणावात राहणार,
आणि त्याच्यामुळं दुधाचं देखील
शूटिंगमध्ये घेतो म्हणजे.
दुधाचं बिलकुल फरक पडते. आता आमचं खूप फरक पडलाय.
बरं.
जवळपास प्रत्येक जनावराचं काय एक दीड एक दीड लिटर दोन लिटरचा फरक पडलाय. तेच खाद्य, तेच सगळं.
हं. दोन लाईन जर आपल्याला करायचे असतील एकामध्येच ए समोरासमोर तर अ, रुंदी किती असायला पाहिजे?
बघा, परफेक्ट गोटा जर करायचा असला तुम्हाला तर हे सुद्धा चुकीचं आहे आमचा हे गोटा.
हं. बरं.
त्याची दिशा ही दक्षिण उत्तर पाहिजे.
बरं.
म्हणजे दक्षिण उत्तर दिशामध्ये हा अशी वर लांबी अशी पाहिजे, रुंदी अशी.
अशी, अशी का? हां. हां. बरं.
दक्षिण उत्तर दिशामध्ये काय असते की जी हवा आहे जनरली पूर्वेकडून पश्चिमेकडे म्हणजे हे असते, त्याच्यामुळे ते हवा असं निघून जाते, हवा सूर्यप्रकाश मिळते, त्याच्यामुळे गोठा फ्रेश राहते ते.
हं. हो की. हं. आणि सूर्यप्रकाश पण. हं. हो का?
आता हे पूर्वी जुनं होय, आता दोन हजार चार ला आम्हाला ते काही वेळेस काही समजलं नाही.
हे असं दूध व्यवसायासाठी केलेलं नाही वाटायला हे.
नाही नाही उभं राहावं आता जनावराला बिनावराला आपले बारके सारखे सगळे.
हं. जनावरासाठी. हं. हो की.
तर त्या आणि त्याच्यामध्ये कमीत कमी त्याची रुंदी लांबी आता तुमच्या हिशोबाने ठेवा, पण रुंदी कमीत कमी पस्तीस ते चाळीस फूट रुंदी ठेवायला पाहिजे.
हो की. मग दोन जनावर एकमेकाच्या साईड असण्यापासून.
हा, तर त्याच्यामध्ये कसं एक तुमचं पाच फूट जे अंतर आहे
हां.
मध्ये फिरायला ठेवायला पाहिजे.
बरं.
मग इकडे एक गव्हाणी, इकडे एक गव्हाण, म्हणजे गव्हाणी पस पाच फूट हे गेलं, मग ते गव्हाणीला एक तीन फूट समजा, अडीच तीन फूट समजा, आणि त्याच्यानंतर एक सात आठ फूट, आठ नऊ फूट समजा, दहा फूट अजून चांगला समजा जनावर बसायला.
हं. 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 हो, हो. व्यवस्थित. हां.
त्याच्यानंतर पाठीमागे नाली, आणि पलीकडे एक अजून एक पाच फुटच ठेवलं तर ते वगार वगैरे छोटे वगार जे दुधाचे आहे ते बांधता येतात आपल्याला.
हो. बरोबर.
त्याच्यामध्ये म्हैस जे म्हैस दुधाचे आहे त्याच्या त्या साईडला वगार म्हणजे ते थोडं हे नॅचरल आहे, सोपं जाते.
हं. तिचं वगार. नियोजन आपल्याला करायला सोपं जाते. वगार अ, बाजूला बांधल्या तर कोणतं कोणाचं थोडं.
हा पस्तीस आता जागेप्रमाणे आहे, कमीत कमी पस्तीस, चाळीस ठेवलं तर अजून उत्तम.
हं. बरं.
म्हणजे मोकळं ते पाच फूट म्हणायच्या जागी सात फूट ठेवलं तरी उद्या समजा तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं असलं, छोटं ट्रॅक्टर वगैरे न्यायचं असलं मध्ये आणि त्याची उंची कमीत कमी मध्ये पंधरा फूट ठेवायला पाहिजे.
बरं. तर ट्रॅक्टर वगैरे. हं. हं.
आणि याच्यात स्वच्छतेला फार महत्व आहे.
बरं. बरं.
तुम्हाला स्वच्छता, आता आम्ही दोन टाइम गोठा धुतो.
बरं. नाही, स्वच्छता दिसली चांगली.
नाही, स्वच्छता असलं तरच, नाही की तर जनावर बिमार पडतात, त्याचं ते सगळं हे होऊन जाते.
बरं. हं. मध्ये माशा सर थोडं कंट्रोल करायचं झालं तर कशाप्रकारे करावं लागते आपल्याला?
आता माशाचं कसं आहे बघा, करतो आम्ही केलो तर आता काही अं, एक दोन महिने कसे असतात, जुलै आणि ऑगस्ट, तुम्ही खूप प्रयत्न जरी केलं तरी होतातच माशा.
धूर वगैरे काय सोडतात का लोकं? हं. हं, हं. हं.
काय ते हा, तर आम्ही त्यावेळेस काय करायचं, बरेच ते सगळे औषधं वापरून बघल्या, पण काही जे आपले म्हणजे घरेलू जे आहेत उपाय म्हणून आम्ही काय करायचं, जे थोडी हे गुळी आपली भिजवायचं, सोयाबीनची भिजवली किंवा थोडं नमसर असलेली, त्याच्यावर लिंबाचं हे टाकायचं पाला आणि पेटवायचं.
ते नॅचरल पावसाच्या ह्याच्यात हं. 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 उपाय. हं. हां. हं. हं. पाला. हां. हं.
ते साधारण एक सहा ते सात आठ पर्यंत जास्त राहतात मासे संध्याकाळी, दिवसा राहणार तेवढं.
बरं. हं.
तर त्या वेळच्यात एक दोन महिने आम्ही करत होतो ते.
बरं. त्याच्यानं कंट्रोल बरं.
थोडं आता म्हणजे तेवढं शंभर टक्के नाही, पण एक पन्नास साठ टक्के, साठ सत्तर टक्के कमी व्हायचे मासे.
हां, हां. हां. बरं. त्या जनावराला त्या धुवाचा काही प्रॉब्लेम होत नाही का?
आता ते माशा कुठलं तरी एक कसं आहे बघा, आता एक गेल्यावर आता काहीतरी तुम्हाला ज्यावेळेस तुमचं कसं आहे, तुम्हाला जर बिमारी कमी करायचं असतं इंजेक्शन घ्यावं लागते.
<laughs> <laughs> हं. <laughs>
आता इंजेक्शन दुखते म्हणल्यावर बिमारी कशी कमी होईल, काहीतरी कोणतं तरी एक सहन करावं लागेल ना, तसं ते विषय आहे.
<chuckles> बरोबर आहे सर. हं, हं. तर आता हे म मुऱ्हा म्हशी थोडं काही लोकांचा समज आहे की गाभण वगैरे राहत नाहीत असं वाटतं.
नाही, गाभणचा विषय तुमचं, मी काय म्हणलो की हाय यील्डचं जे कुठलं असो, म्हैस असो, गाय असो, हे असो, त्याचं मेंटेनन्स त्याप्रमाणे करावं लागतं.
हां. हं, हं.
जनावराच्या असो माणसाच्या शरीरामध्ये कसं असते की एक रिझर्व एनर्जी असते.
ओके.
जे रिझर्व एनर्जी केव्हा काम करते, समजा आता आपल्या इथं काहीतरी अचानक काही आलं,
हं.
साप दिसला किंवा काही अचानक कोणी काही हे आलं, तर आपण कसं उडी मारून असं जातो, म्हणजे तेवढी ताकद नसते, पण ते एक म्हणजे एक रिझर्व एनर्जी काम करते त्यावेळेस.
हं. ओके. हो का?
तर तसं ते काय असते की आपल्याकडे लोक काय करतात की आता दूध द्यायली काय चार लिटर, आपलं दोन किलो खाली द्यायली काय, कसं द्यायली की द्यायली द्यायली द्यायली, मग एक सहा महिने दूध देते, त्याचं ते रिझर्व फोर्स आहे ते वापरते.
हं. हं. हां, जरी तुमचं म्हणजे कमी जरी दिसेल.
कमी झालं तरी ते रिझर्व फोर्स मधून वापरते.
हं.
आणि ते दूध का झालं की एकदा म्हैस बसली तुमची उठतच नाही पुन्हा, मग गाभा जायना काही जायना काय जायना, ते सगळं संपलेलं आहे, त्याच्या अंगात काहीच राहीना.
हं. हं. ओके. ओके.
ते कसं आहे तुमचं मेंटेनन्सवर आहे.
मग चांगलं तिला आहार देणं.
चांगला आहार वेळेवर देणे, स्वच्छता राखणे, सगळ्या गोष्टी म्हणजे असं
हं.
ओके, व्यवस्थित नियोजन. सर आता त्याच्यामध्ये भर
याच्यामध्ये मॅनेजमेंट खूप पा- महत्वाचा पार्ट आहे. आणि हे व्यवसाय कसा आहे की अं, काय म्हणू आपण त्याला, तुमचं काय बी काम राहू दे,
हं.
म्हणजे तुम्हाला त्याच्यातून सुटका नाहीच.
ओके.
तुम्हाला वेळेवर चारा टाकावंच लागते, वेळेवर पाणी पाजावंच लागते, वेळेवर अं, दूध काढावंच लागते.
हं.
सगळं तुम्ही वेळ चुकलं की एक तुमचं चार सहा महिने चालते, मग कोलॅप्स होऊन जाते.
हं. हं. हो.
हे मग आपले लोक काय करतात, वेळ चुकतात, हे कुठंतरी निघून जाणं, क- मग किती बाऱ्या चारा टाकणं.
हं.
आता आपण फक्त दोन टाइम चारा टाकतो.
बरं. याच्यामध्ये सुट्टी नाही थोडक्यात.
सुट्टी नाही, बिलकुल सुट्टी नाही.
हां.
तुम्हाला ते नियोजन लावून जावं लागतं.
ओके.
तर ते दहा लिटर आपला माणूस काढल ना, काढते काढते सात आठ लिटर काढते, दोन लिटर ठेवून देते.
हो काय.
मग ते दोन लिटर ठेवलं की ते दूध खराब होऊन जाते.
हो, मस्टर्डेस वगैरे होतात.
हा, अं, ते म आपण त्याला दगडी म्हणतो आपण.
हं. हो, हो, हो. बरं.
तर ते ते झाले की संपलं. म्हणजे हळूहळू हे कसं आहे एकदम अं, हे होईना, पण हळूहळू हळू जे कॅन्सर झाल्यासारखं ते कमी होऊन जातं.
ओके.
म्हणून आपले लोक सक्सेस का होईना दुधाचे.
हं.
मला सांगा, शहरामध्ये सगळं विकत घेऊन त्यांना सक्सेस आहे.
हं.
आपल्याकडे बऱ्यापैकी गोष्टी असून आपण सक्सेस होईना.
बरोबर आहे.
आता आम्ही पश्चिम महाराष्ट्रात बघल्या ना, आता आपल्याकडं मला सांगा, सहज आता तुमच्याकडं आमच्याकडं दहावीस एकर पाच पंचवीस एकर जमीन आहे.
हां. हो, हो.
तिथं दोन दोन एकर एकर दोन दोन एकरचे माणूस, आता पाच एकरचा माणूस होता ते, तर त्यांना मी लय मोठा माणूस असाय म्हणून.
हां.
पण त्याचं ते नियोजन परफेक्ट, कुठं एक गुंठा खराब राहिना, कुठं हे राहिना, कष्ट मेहनत करायची हा, आपल्याकडे काय मेहनत, मेहनतीला पर्याय.
हं, कष्ट, जिद्द आणि ते चांगलं सुखी जीवन जगत आहे समजा याच्यात.
बघ साहेब, अठ्ठ्याण्णव लाखाचं टर्नओव्हर झालं आपल्या डेअरी.
तुमच्या डेअरीत. वाह!
म्हणजे अठ्ठ्याण्णव लाख रुपये आपल्या अं, जा- साधारण एक कोटी समजा की, हा, एक कोटी रुपये आपल्या सगळ्या शेतकऱ्याला मिळाले.
हं. हो की. हं. बघा.
कोणाला जास्त असतील, कमी असतील, म्हणजे तेवढे पैसे आपल्या याच्यामध्ये आले.
हो, हो. तुमच्या माध्यमातून एवढ्या लोकांना एक कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले.
नाही, आपल्या मध्ये सगळ्याच आहे असं काही म्हणता येईना ते, सगळ्याच मेहनत आहे, सगळ्याच आहे.
हो, सगळ्याच धरा हं. ओके.
पण ते एक युनिट झाल्यामुळं आता यावर्षी माझ्या माहितीप्रमाणे जवळपास दीड करोड पर्यंत आमचं अं, म्हणजे व्यवसाय म्हणजे सगळ्याच हे.
ओके. हं. बरं सर, त्याच्यातून एक मार्जिन तुमचा नफा डेअरीमध्ये निव्वळ किती झाला आहे दुधाचं सोडून समजा सर?
नाही, डेअरीमध्ये काय नफ्यात काही नाही सर. डेअरीमध्ये कसं नफा नाही की एकतर मी स्वतः अं, म्हणजे बराबरी होते समजा डेअरीमध्ये, कारण त्याला मार्जिन खूप कमी आहे.
हं. हं, हो. हां, ओके.
म्हणजे समजा एक पाचशे लिटर दूध जर अं, घेतल्या किंवा हजार घेतल्या समजा, हजार तर कंटिन्यू नाही चालत, ॲव्हरेजमध्ये एक पाच सहाशे लिटर बारा महिने चालते समजा.
हं. हं. हं, बरं.
आता इथून पुढे जास्त चालते, उन्हाळ्यात कमी होते, फार अं, जुलै ऑगस्ट पर्यंत कमी राहते.
हं. हं.
म्हणजे एप्रिल मे ते ऑगस्ट पर्यंत दूध क- खूप कमी राहते.
हं, बरं.
तर अं, त्या पिरियडमध्ये ॲव्हरेजमध्ये तरी पाच सातशे रुपये आपल्याला जर समजा मिळत असतील, तर त्याचं मेंटेनन्स आहे, अं, पुन्हा क- माणसाचा खर्च आहे, डिझेलचा खर्च आहे, अं, हे आहे.
दररोजचे. ओके. ओके.
असं डेअरीमध्ये फक्त आपल्याला एक समाधान आहे की माझं दीडशे लिटर दूध जागेवर विकते आणि दीडशे लिटरचे पैसे आपल्याला, त्याच्यामध्ये आम्ही खुश आहे.
हां, आणि याला सर
आणि आपल्यासोबत मी जे म्हणालो तुम्हाला की लोकांना जे पैसे मिळाले, आता आमच्या युनिट सोबत कमीत कमी बघा आता दहा गावचे लोक आहेत आता.
एवढं हं. ओके. हं. आता सर तुम्ही स्वतः कृषी अधिकारी असल्यामुळं मला तुम्हाला कुठेतरी हा प्रश्न विचारायला मला वाटतं एक सुटेबल ठरेल आणि खरंच एक चांगलं शेतकऱ्यासाठी मार्गदर्शन ठरेल, की आता एक शासकीय योजनेचा विषय आहे दूध व्यवसायामध्ये.
सांगा, विचारा.
शेड उभारताना असेल किंवा गाई म्हशी घेताना काय अनुदान म्हणतात. तर तुम्ही एक अधिकारी म्हणून आता हे शेतकरी झाला, अधिकारी म्हणून ते सर खरं वाटतं का शेतकऱ्याला चांगला याच्यातून फायदा आहे का? ह्या शासकीय योजना मिळतात काय?
नाही मिळतात. आता मी स्वतः <clears throat> नायगावला चार वर्षे तालुका कृषी अधिकारी होतो.
हां.
आम्हाला एक अ, डिव्हिजनला, सब डिव्हिजनला एक अ, अं, दोन गावं निवडायची होते म्हशी वाटपाचे.
हं. बरं.
एक अ, कोरडवाहू शेती विकास कार्यक्रम म्हणून आमच्या कृषी विभागामार्फत होता, त्याला आर ई डी म्हणून आपण शॉर्ट फॉर्म मध्ये.
हं. हं.
तर आम्ही त्याच्यामध्ये प्रत्येक गावला जवळपास दोन दीडशे ते दोनशे म्हशी घेऊन मला जिल्ह्याबाहेर घ्यावं लागलं,
जिल्ह्याच्या बाहेरचे जनावर.
जिल्ह्याच्या बाहेर.
हं.
आम्ही एवढं प्रयत्न करावं ज- म्हणजे काही त्याच्यात हे होणं म्हणून, परंतु लोक अंदाजा घेऊन अं, आपल्या घरच्या म्हशी ते तर बाजारात न्यायचे.
हं. <chuckles> हं, म्हणजे अ, योजनेचा उपयोग कुठेतरी शासकीय चांगलं काहीतरी हां.
हा, चांगलं करायचं नाही. मग काहीतरी आता परभणीला गेल्या, तिथल्या त्या बाजारातल्या म्हशी दाखवायच्या, त्या बिले मारायचे, त्याला काय हजार दोन हजार द्यायचं.
हं. हां.
त्यावेळेस किती अनुदान होतं बघा, अं, एका म्हशीला साधारण वीस का पंचवीस हजार अनुदान होत.
हं. बरं.
म्हणजे हा,
हं. ते आता म्हशी घेताना म्हणजे म्हशी घ्यायचं की काय?
म्हणजे आम्ही जायचं बाजारात, त्यांनी प- प- तुम्ही प- हे करायचं, त्याला पसंत करायचं आणि त्याला बिला मारून फोटो काढून आ- आलं की त्याला पहिलं तर डायरेक्टच आमच्या काळात डायरेक्ट पैसे द्यायचं होतं, कॅश.
हं, हं. पसंत म्हणजे हं. हं. हां, कॅश. हं.
पण नंतर नंतर ते हे झाल्यामुळं मग ते खात्यावर जमा करायचं हे झालं.
हं, हं.
तर डायरेक्ट म्हणजे अं, हे करायचं. मग लोक काय करायचं, उभं उभा करायचे, अ, फोटो काढायचे, पैसे घेऊन जायचे निघून.
हं. हं.
इथं जनावर नका, काही नका.
हां.
परंतु काही काही याच्यामध्ये सुद्धा आम्ही आता मुस्तापूरला एकशे पासष्ट म्हशी दिल्या त्या.
हं. हं. बरं.
चांगले त्याच्यात आज बी चांगले लोक, त्याच्यातले दहावीस लोक आज बी अ, दुधाच्या धंद्याला लागले आम्ही म्हशी दिल्यामुळं.
बरं. बरं.
आणि चांगले म्हणजे ते दहा दहा जरी तयार झाले तरी ते आमचं सक्सेस आहे समजा.
हो का?
आम्ही एवढा मोठा कार्यक्रम घेतला होता. आम्ही अ, त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला.
हं.
दही म्हणजे जे लोक आलेत ते दही आणि खिचडी असं खाऊ घातले होते सगळे लोक.
हं. हं, हं. हं. वाह, वाह! चांगला आहे काय वेगळा प्रयोग समजा.
दही म्हणजे हा एक काय ते अ, तर अ, आहे लोक.
हं, हं. हं.
हे बघा, योजना ही त्या त्याच्यावर अवलंबून ते काय मोडून खायची की ते लांबून हे करायचं.
हं. हो की.
हा त्याच्या हा.
सरकारचा विषय पण याच योजना कुठेतरी शेतकऱ्याला सर भेटत नाहीत असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे आता.
नाही, आता कसं असते लिमिटेड. आता मला सांगा, आता हे जे म्हशीचं हे आहे,
हं. हं.
आता आपल्या पाच तालुक्यात किती गाव आहेत? पाचशे गाव आहेत.
हो की.
पाचशे गावामध्ये दोन गावाला स्कीम आहे ती.
म्हणजे ते गावाला सर एक गाव त्याच्या यादीत आहे असं ठरलेली गाव वगैरे आहेत.
हा,
बरं.
पण ते बी असंच आहे.
हं.
आता ते शेळी वाटप, दोन म्हशी वाटप, अं, हजार दहा हजार अर्ज पन्नास लोकांना द्यायचं, म्हणजे बाकीचे लोक सगळे परेशान होऊन जाणार.
हं. हं. <chuckles> थोडक्यात सर अ, शेतकऱ्यांना या गोष्टीकडे न लागता वगैरे एक हं, हं.
काहीच लक्ष घालायचं नाही तुम्हाला सांगतो. शासकीय आता मी अं, जे नवीन लोक आहेत, असं काहीतरी तुम्ही रंगवून सांगितल्या किंवा मी काही रंगवून आगाव सांगितलो, तर नवीन लोक त्याच्यात प- हे होऊन त्याला त्याचे धोके सुद्धा सांगावं लागेल.
मी तुम्हाला हां. हां. हो का? हो का? बरोबर, बरोबर आहे सर.
तुम्ही नुसते त्याचे फायदे सांगू नका.
हां.
व आज माझ्याकडे दीडशे लिटर दूध आहे, परंतु तुम्हाला ते दीडशे तयार करण्यासाठी काय काय क- कष्ट करावं लागते किंवा काय त्याच्यामध्ये ड्रॉबॅक आहेत, माणसं आहेत, तुमचे चाऱ्याचं कसं नियोजन करावं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ते आधी सांगावं लागते.
हां. हां.
तुम्ही जर आधी म्हणलं नाही ना म्हणजे दीडशे गुणिले इतकं फलानं इतकं असं म्हणलं की ते आता आता काय झालंय की की असंच हे र- अ, रंगीत बा म- हे करायला.
नाही, हां, तेच सर आपण आता मी जेवढ्या काही मुलाखत घेतलो तेच म्हणजे शेतकऱ्याला खोटी कुठली आपल्या माध्यमातून बातमी जाऊ <chuckles>
हा, शेवटी कसं आहे, काय रामराज्य नाही, परंतु तुम्हाला त्याच्यातले ड्रॉबॅक सांगता आले पाहिजे.
हं. बरं सर आता आपण तुम्ही चांगलं मुद्दा सांगल्यामुळं तेच आपण प्रश्न याच्यात घेऊ, की बाबा कुठल्या नवीन तरुणाला व्यवसाय करायचा असेल तर याच्यात कुठल्या अशा अडचणी येत आहेत, की त्याला कसं नियोजन केलं तर दूध व्यवसाय सक्सेस करायचा असेल तर काय लक्ष घेतलं पाहिजे?
नाही बघा, त्यांनी सुरुवात जर करायची असली किंवा जर पहिलंच असला समजा थोडा छोटा मोठा व्यवसाय त्याचा, तर त्यांनी जनावरं चांगले आणले पाहिजे पहिल्यांदा सुरुवात करायचं आणि कॅपॅसिटी प्रमाण आणलं पाहिजे.
हं. बरं. हं. हं.
म्हणजे कॅपॅसिटी याचा अर्थ की तुम्ही उगं एकदा दहा नका पाच आणू नका, तुम्ही दोन चार पासून सुरुवात करा आणि हळूहळू हळूहळू तुम्हाला जसं जसं अनुभव येत जाईल तसं तसं ते वाढवायचं.
हं. हं. हं.
तर एक अ, दूध व्यवसाय सर शेतीला चांगला फायदेशीर व्यवसाय आहे तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के साहेब. मला सांगा, माझं आता गेल्या वर्षी आता मी तर कुठलं श खत टाकायला नाही ज- जमिनीला, माझ्या बावीस तेवीस एकर जमिनीला.
हं.
आणि तुम्ही माझ्या कुठे शेतात जा, आता इथं जे तसं पाय ठेवल्यानं तुम्हाला आता कसं गादीवर वाटते की नाही, तसं आता गेल्या वर्षी मी चाळीस ट्रॅक्टर शेणखत टाकलो तुमच्या तिकडे त्या दीड ब- ब्रासची टाली आहे, ट्राली आहे तिथं समोर तुम्हाला चाळीस अं, ट्राल्या खत टाकलं साहेब.
हं. हो, हो. बरं. हां, हां. हं, तर अ, साधारण अ, वर्षाला किती ट्रॅक्टर शेणखत निघते तुमचं?
आता माझं गेल्या वर्षी पस्तीस ट्रॅक्टर शेणखत निघाले बघा.
बरं. आता ते एक दूध व्यवसायाचं म्हणजे आपण शेतीत टाकायला समजा आपण बाहेर विकलं तर ते एक वेगळं प्लस.
आता पस्तीस म्हणलं तर किमान चार हजार तरी म्हणलं तरी चार, आता आपलं इथंच तर पाच हजार आहे आपलं ट्रॅक्टर, चार ते पाच हजार, चार हजार जरी धरलं, पस्तीस दोन्ही सत्तर, सात दोन्ही चौदा, साधारण दीड लाखाचं खत होते.
हां, हां. हं. हो.
आपल्या गोठ्यामध्ये तुमच्या जनावर तयार व्हायला पाहिजे. याचं ठोकताळा दोन तीन गोष्टी सांगतोय तुम्हाला की जेवढं दूध निघत
हो का? हं. हां.
तुमच्या गोठ्यामध्ये,
हं.
तर काही जणाचं पन्नास टक्के खर्च जाते, काही जणाचं साठ टक्के जाते, काही जणाचं पासष्ट टक्क्यापर्यंत जाते.
हं. हं. बरं.
म्हणजे मार्जिन समजा पन्नास साठ ते पस्तीस, पन्नास ते पस्तीस टक्क्यापर्यंत मार्जिन राहते.
बरं.
तर आता माझ्या गोठ्यावर एक साधारण पस्तीस ते चाळीस टक्के मार्जिन असेल समजा.
हं. बरं.
अं, जेवढं आपलं दूध सेल होते त्याच्यामध्ये एक अं, आपण शेणखताचे पैसे ध- म्हणजे चाऱ्याचे पैसे लावत नाही, का लावत नाही, त्याच्या बदल्यात आपण शेणखत धरतो.
हां. हां, हं. हां.
म्हणजे ते प्लस मायनस समजा कमी जास्त काही असो समजा, आपल्याला चारा शेतातला टाकलं त्याला शेणखत मिळते.
बरोबर. बरोबर. हं.
तर दुधाचं जे आहे की दुधामध्ये समजा तुमचं एक शंभर रुपयाचं दूध झालं तर जनरली पन्नास रुपये उरतात, पण माझे चाळीस रुपये उरतात.
हं. बरं. बरं.
तर अजून म्हणजे वगैरे तर विकच ना चांगले मग.
हं. हं. म्हणजे त्याचंच आपलं नियोजन केलं तर ते कुठेतरी चांगलं आपलं उत्पन्न आहे, निव्वळ उत्पन्न आहे.
तेच तेच आहे निव्वळ उत्पन्न.
बरं. तर तरी सर अ, सर्वसाधारण तुम्हाला महिन्याला उत्पन्न आणि खर्च म्हणजे एक आकडा, महिन्याचं उत्पन्न किती होते आणि खर्च किती होतो?
आता बघा माझं एकशे आता पाच दहा लिटर कमी जास्त होऊ शकते, असं काही नाही, म्हणजे वातावरण आहे, चाऱ्याचा फरक आहे.
हो, हो. हं. हं.
एक ॲव्हरेज मध्ये दीडशे लिटर दूध आहे माझं.
बरं. दररोजचं दोन टाईमचं.
हा, दररोज दोन टायमाचं.
हं, हं.
एखाद्या वेळ आता इथून तर वाढलंच समजा, अं, दीडशे पावणे दोनशे दोनशे पर्यंत सुद्धा जाते, पण एक आपण बारा महिने दीडशे लिटर धरू आपण.
हं. हं. बरं.
तर दीडशे म्हणलं तर साधारण अं, त्याच्यात अं, आपल्याला एक अं, पंचवीस तीस हजाराचा हप्ता याचा येते दहा दिवसाचा
हं.
डेअरीचा.
बरं.
आणि यांचे एक एक लाख दहा हजार पंधरा हजार समजा यांचं. आता हे म्हशीचं दूध आहे ना यांचं, साठ साठ पासष्ट साठ रुपये पासष्ट रुपयाप्रमाणे ते तिकडे गाईचं आहे.
हां, हां. हां. बरं.
साधारण एक आपल्याला दोन लाखाचं अं, म्हणजे टर्नओव्हर आहे इथं महिन्याचं.
महिन्याचा. आणि खर्च खर्च?
दोन दोन लाखामध्ये साधारण अं, लाख रुपयाच्या वर काहीतरी पाच दहा हजार रुपये लागतात खर्च.
हं, हं.
म्हणजे नव्वद हजार ते लाख रुपये आपल्याला याच्यामधून मिळतात. त्या
तरी सर म्हणजे आता याच्यामध्ये तुम्ही म्हणजे जॉबला असताना जे पेमेंट साधारण आपण
नाही. हो हो नाही नाही जॉबपेक्षा खूप पुढे आहे मी.
जॉबला तुम्हाला जे पेमेंट होते त्याच्यापेक्षा रिटायर मध्ये तुम्ही कमवले समजा.
हा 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 आणि आता त्याच्यामध्ये पुन्हा आता ही सगळी स- हे आहे म्हणजे अं, संपत्तीच आहे ना आता ही.
हं. हं. तुमचं उत्पन्नच आहे वासरा. हो, हो.
म्हणजे स्थावर मालमत्ता जसं आपण हा फिक्स डिपॉझिट आहे.
फि फिक्स्ड डिपॉझिट. हं. तर आता दूध व्यवसाय करताना आपला एक प्रश्न राहून गेला. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम असते, की बाबा आपण गाई करावी की म्हशी? तर तुम्हाला कोणता होता?
हा, आता त्याच्यामध्ये कसं आहे बघा, आता तुम्हाला जे मी सांगितलं की आम्ही अगोदर म्हशीवरच काम केलं.
हं. हो का?
आता गाई अं, वर्षामध्ये घेतल्या गाई, वर्ष दीड वर्षामध्ये.
बरं. बरं.
तर लोकलला जे मार्केट आहे आपल्या दुधाचं, म्हशीचं मार्केट आहे.
हं. हो.
म्हणजे आपल्याकडे गाईचं दूध तेवढं लाईक करणार खायला आणि डेअरीला अं, मग गाईचं गाईचं याच्यासाठी तिकडे म्हशीचं चांगलं रेट पडते.
नाही, नाही, नाही. हं. हं.
पण अं, आता समजा सात फॅटचं दूध आहे म्हशीचं,
हो, हं.
तर ते एक पंचावन्न ते साठ अं, रुपयापर्यंत पडते समजा, पंचावन्न छप्पन रुपयापर्यंत.
बरं. हं.
काय फॅट पडते ते सात साडेसात आठ रुपये फॅट पडते.
बरं.
हं?
हं.
आणि गाईचं दूध
हं.
साडेतीन फॅटचं
हं.
जवळपास साडेनऊ रुपये लिटर पडते.
बरं.
म्हणजे तीस रुपये तीस एकतीस रुपये रेट आहे त्याचा.
हो का?
म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस आणि चार अं, साडेचार म्हणजे एकतीस अं, एकतीस रुपये म्हणजे नऊ रुपये रेट पडते.
हं. हं.
म्हणजे अं, हे अं, त्याच्यामध्ये थोडं फाय गाय गाईमध्ये फायदेशीर आहे. डेअरीला गाई अं, गाईमध्ये फायदेशीर आणि तुम्ही लोकलला म्हशीमध्ये फायदेशीर.
हं. बरं.
हा झाला दुधाचा विषय.
हं.
आणि मेंटेनन्स जे आहे अं, आता त्याच्या त्या अं, याच्याप्रमाणे आहे समजा, अं, त्याला कसलं कुठलं मार्केट आहे त्याला.
हं. हं. हो का?
डेअरीचं मार्केट असलं तर त्याला गाई परवडतं आणि लोकल मार्केट असलं किंवा कोणतं हॉटेल असलं किंवा काही अं, अं, किरकोळ विक्री किंवा काही न खवा हे ते तयार करायचं असेल तर ते म्हशीचं.
बरं. किरकोळ विक्री. हं. बरं.
आपण जनरली बघा म्हशीचं दूधच अं, हे करतो.
जास्त गाईचं दूध फक्त डेअरीसाठी जर असाल तर.
हा, पण ते डेअरीला परवडते गाईचं.
बरं.
परवडते म्हणजे तुम्हाला सरळ सरळ एक दीड रुपये फॅट जास्त मिळते.
बरं. पण नियोजन करताना थोडं काही आजारपण वगैरे जास्त.
नाही, आता गाईचं कसं आहे, आता आमच्याकडे आता एक ते आपण मध्ये बघितले, आता एक जवळपास तेरा चौदा लिटर दूध द्यायला एका टायमाला.
हां. बरं.
आता चौदा लिटर दूध एका टायमाला, आता हे सुद्धा दहा दहा लिटर दूध देते आता हे.
एका टाईमला. बरं. बरं. बरं.
तर एका टायमाला तेवढं काढल्यावर रोजचं जर तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध जर काढत असाल तर तुम्हाला तेवढं मेंटेन करावंच लागते.
हं. ओके. म्हणजे आजारपण कधी की तिला तिने जेवढं प्रोडक्शन करायली तेवढं तिचं नियोजन होतंय.
हा, नियोजन करावं लागते परफेक्ट. आता हे कसं आहे, आता याला कसलाही चारा टाकला तर चालते, त्याला तिला कसलाही चारा कसला, तिला हिरवा चारा टाकावा लागते, तिला व्यवस्थित जे खाद्य आहे त्याच्यामध्ये हाय प्रोटीनचं खाद्य खाऊ घालावं लागते.
हं. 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 बरोबर.
आता ह्या गोष्टी आहेत, पण थोडं रफ अँड टफ जर म्हणलं तर म्हशी बरे.
बरं.